दरवर्षी गौरी गणपतीचा सण येतो आणि घरात जणू काही दुसरंच वातावरण तयार होतं. गंध, रंग, आवाज सगळं बदलतं. पण या सणात एक जादू आहे, जी तयारीतूनच सुरू होते.
शरद ऋतूचा गारवा सुरू झाला होता. सकाळी अंगणात झाडू लागली की हवेत झेंडूच्या फुलांचा गंध तरंगत होता. आईनं आजोळच्या जुन्या पेटीतून गौरीच्या साड्या बाहेर काढल्या. जरा जुनाट, पण तिचा रंग अजूनही ताजाच. दादा आणि मी बाजारातून फुले, केळीची पानं, नारळ आणायला निघालो. रस्त्यावर सगळीकडे गुलाबी, पिवळी, नारिंगी फुलांची गर्दी. फुलवाला हसून म्हणाला, "गौरीचं आगमन आहे ना, ही निघाली तुमची खास फुलांची माळ."
घरी पोचलो तेव्हा अंगणात बाबांनी मंडप उभारायला सुरुवात केली होती. केळीचे खांब, आंब्याची पानं आणि रंगीबेरंगी तोरण. आजी म्हणाली,
सजावट सुंदर असली पाहिजे, पण मनाचंही मंडप तितकाच स्वच्छ असायला हवा.
आरतीच्या वेळी घरात फुलांचा सुगंध, दिव्यांचा प्रकाश आणि मंत्रोच्चारांचा गुंज पसरला. नैवेद्याला पुरणपोळी, खीर, मोदक आईनं प्रेमानं बनवलेले. शेजारी नातेवाईक आले, हसण्याचे, गप्पांचे
आणि मंगल गाण्यांचे सूर मिसळले.
3 दिवस कसे गेले कळलंच नाही. गौरीच्या विसर्जनाच्या वेळी मनात कृतज्ञतेचा ओलावा. आजी हळूच म्हणाली, सण संपतो, पण गौरीचा आशीर्वाद वर्षभर आपल्यासोबत राहतो.
गौरी गणपतीचा सण हा फक्त पूजा नाही, तो आपल्या घराला, मनाला आणि नात्यांना सजवण्याचा क्षण आहे. तयारीतच त्या आनंदाचा अर्धा गोडवा दडलेला असतो.